नमस्कार मंडळी, हा आवळाचं लोणचं बघा कसलं भारी दिसतोय ना, पाहूनच खावंसं वाटेल असं पौष्टिक रेसिपी आज आपण बनवणार आहोत. आणि बुरशी न येता हा आवळ्याचा लोणचं वर्षभर असंच टिकतं. तर चला मंडळी, अशा साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 250 ग्राम आवळे म्हणजेच पाव किलो आवळा आणि पाव किलो आवळ्यासाठी इथे मी 10-12 मिरची घेतलेली आहे. इथे कमी तिखट असणारे मिरच्या घेतलेले आहे. आवळे स्वच्छ धुवून आणि सुती कापडाने कोरडे करून घ्यायचे आहे. आता एका कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि सगळे आवळे आपण ह्या पाण्यात उकळायला ठेवणार आहोत. तुम्ही हे आवळे पाण्यात न उकळता आपलं इडलीचं स्टीमर असतो ना, त्याच्यातसुद्धा वाफवून घेऊ शकता. संपूर्ण आवळे ठेवून घेतले. आता झाकण बंद करून व्यवस्थित मंद आचेवर आपण 10-15 मिनटं आवळे वाफवून घेणार आहोत. वाफवला की नाही कसा कळतो, रंग थोडा बदलला जातो आणि आवळ्यांना थोडे थोडे क्रॅक पडतात. हे आवळे आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहे आणि खालनं एक भांडं घेऊन आवळ्यातलं पाणी आपल्याला त्या भांडीत काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपले आवळे छान वाफलेले आहे. आवळा हा खूप गुणकारी पदार्थ आहे, त्याच्यासाठी हा पाणी फेकून न देता हा पाणी थोडंसं मीठ टाकून तुम्ही पिऊन घेऊ शकता. असे म्हणतात, एक आवळा रोज खा आणि निरोगी राहा. पण हा आवळा वर्षभर कुठं मिळतो? त्याकरिता आपण वर्षभरासाठी वेगवेगळे पदार्थ करून ठेवत असतो. आवळ्याचा मोरावळा, आवळ्याचे लोणचं असे बरेच प्रकार करून ठेवत असतो. आवळा वाफवल्यानंतर 5 मिनटं गार करून लगेच आपण याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेणार आहोत आणि आतला बी वेगळा करून घ्यायचा आहे. हलकं गरम असतानाच हे केलं तर पाकळ्या सहज मोकळ्या होतात. संपूर्ण आवळ्याच्या पाकळ्या आपण अशाच प्रकारे काढून घेणार आहोत. सगळ्याच आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करून झालेल्या आहेत. आता आपल्याला यांना वाळून घ्यायचं आहे. हे आवळ्याचं लोणचं आपल्याला वर्षभराकरिता टिकवून ठेवायचं आहे. त्याकरिता याच्यातला एक्स्ट्रा पाणी सगळं वाळून घेणं गरजेचं आहे. त्याकरिता तुम्ही उन्हात आवळा 2-3 तास वाळून घ्या. ऊन नसेल तर फॅनखाली साधारण 2 तास तरी हा आवळा वाळून घ्या. आता आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. आवळ्याच्या आचारासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. 1 चम्मच मेथीदाणा, 1 चम्मच बडीशेप आणि 2 चम्मच पिवळी मोहरीची डाळ आणि 1 चम्मच मोहरी घेतलेली आहे आणि 1 चम्मच धनिया पण घेतलेला आहे, अख्खा धनिया.
मसाल्यामध्ये तुम्ही संपूर्ण मोहरी वापरू शकता किंवा संपूर्ण मोहरीची डाळ घेतली तरी चालेल. आता आपण हे मसाले मंद गॅसवर गरम होईपर्यंत भाजून घेणार आहोत. हलकंसं थंड झाल्यानंतर स्वच्छ आणि कोरड्या मिक्सरच्या भांड्यात आपण हा मसाला वाटून घेणार आहोत. मसाले मिक्सरला वाटतानाच आपण याच्यात 2 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, 1 चम्मच हळद पावडर घालून घेणार आहोत आणि 1 चम्मच हिंग पावडर, दुसरं 1.5 चम्मच मीठ. तुमच्याकडे काळं मीठ असेल तर तो वापरा, त्याच्याने लोणचंची टेस्ट खूप चांगली येते. लोणचंचा मसाला गार होतोय तोपर्यंत आपण ते तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम करण्यासाठी इथे मी तडका पॅन घेतलेला आहे. त्याच्यात साधारण 1 वाटी इतकं तेल गरम करून घेणार आहोत. तेल आपल्याला हलकं धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण गार करून घ्यायचा आहे. मसाला छान वाटून झालेला आहे. मसाला जास्त बारीक न करता रवाळ ठेवायचा आहे. आता आपल्याला मिरची चिरून घ्यायची आहे. इथे मी मिरचीचे छान गोल गोल तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही मिरची मधातून चिरून मिरचीचे 4 तुकडे करून घेऊ शकता. बघू शकता आवळासुद्धा वाळलेला आहे. आवळ्यातला सगळा पाणी वाळलेला आहे. आता आपण आवळ्याच्या वरती मिरची घालून घेणार आहोत. आता आपण आवळ्यात मसाले घालून घेणार आहोत. त्याआधी इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या चिरून घातलेले आहेत. लोणचं तयार करताना आपले हात स्वच्छ कोरडे असावा याची देखील काळजी घ्यायची. लोणचं खराब होण्याचा सगळ्यात मोठा कारण म्हणजे पाणी. म्हणून कुठल्याही प्रकाराचे लोणचं करताना आपले हात, घेतलेली भांडी, चम्मच कोरडी असावी याची देखील काळजी घ्यावी लागते. तयार करून घेतलेला मसाला आपण आवळ्याच्या वरती घालून घेतलेला आहे आणि गरम करून थंड झालेलं तेल देखील आपण आवळ्याच्या वरती घालून घेणार आहोत. याच्यातलं थोडं तेल मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि आता आपण हे लोणचं एका कोरड्या चम्मचच्या मदतीने सगळं मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही आपलं लोणचं किती छान तयार झालेलं आहे आणि कलर पण एकदम सुरेख आलेला आहे. आवळ्याचं लोणचं वर्षभर टिकावा याकरिता याच्यात तुम्ही 1 चम्मच विनेगर घालून घ्या. चला आता लोणचं वर्षभर कसं साठवायचं हे सांगते. इथे मी काचेची बरणी स्वच्छ धुवून घासून आणि उन्हात वाळवून घेतलेली आहे. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही बरणीला एक कोहली तुकडा घ्या आणि त्याला गॅसवर गरम करून त्याच्यावर हिंग घालून भरणी तुम्ही सॅनिटाईज करून घेऊ शकता. स्वच्छ आणि कोरड्या चम्मचच्या मदतीने आपण हे लोणचं भरणीत भरून घेणार आहोत आणि थोडं तेल जे शिल्लक ठेवलं होतं ते आपण लोणच्याच्या मधोमधी घालून घेणार आहोत. लोणचं वर्षभर टिकवण्याकरिता लोणचं शक्यतो काचेची भरणी किंवा चिनी मातीच्या भरणीतच भरून ठेवा. लोणचं भरणीत भरून झाल्यानंतर झाकण बंद करून रोज 1 तास झाकण न उघडता आपल्याला भरणी उन्हात ठेवायची आहे. त्याच्यामुळे आपला लोणचं वर्षभर टिकेल आणि बुरशी येणार नाही. मीठ, मिरची, तेलाचं प्रमाण योग्य असेल तर लोणचं आपलं वर्षभर खराब होत नाही. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लोणचं तयार करा आणि मी सांगितलेल्या पद्धतीने लोणचं तयार केल्याने तुमचं लोणचं वर्षभरही देखील खराब होणार नाही. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.